श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आहे गुरुवार, गुरुकृपेचा पवित्र दिवस. हे स्वामी राया, मन शांत कर, हलकं कर आणि जीवनात सकारात्मकता भरू दे. जिथे मार्ग दिसत नाही तिथे तू दिशा दे. जिथे विश्वास डळमळेल तिथे तू बळ दे. मनात शांती दे आणि प्रत्येक कर्मात तुझी साथ दे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज ऐकूया स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा, भाग दहा ते तेरा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्व पुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपण. ऐसे मनी करुनी विचार आरंभले स्वामी चरित्र. ते शेवटाचे नेणार स्वामी समर्थ असती पै. हावेरी नामक यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयांप्रती सावकारी सराफी करिताती. जनी वागती प्रतिष्ठित तीस वर्षाचे झाले वय. संसाराते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले. मती पलटली तयांची, लटिका अवघा संसार या माझी नाही सार. दारापुत्र लोकी कोणी कामा न येते. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे. दुष्कर्माने दुःख भोगावे, सत्कर्म सौख्य पाविजे. बाळप्पाचे मनात यापरी विचार येत, सदा उद्विग्न चित्त. व्यवहारी सौख्य वाटेना, जरी संसारी वर्तिता तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटेल हाची विचार रात्रंदिन. चित्ताचे न होय समाधान तयाप्रती सुस्वप्न तीन रात्र एक पडे. पंचपक्वान्नाने सुवर्ण ताटी भरून आपणा पुढे येती. पाहोनी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार, सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढ तार विवेकशास्त्रे तोडावा. सोलापुरी काम आमासी ऐसे सांगून सर्वत्रांसी निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. ते ईश्वरी अवतार लोकात दाविले चमत्कार. त्यांचा महिमा अपार वर्णू केवी अल्पमती. स्वामी चरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा आठविली ती वर्णिता. सर्व दोष हरतील. महायात्रा संकल्पे करुनी जन निघती घराहून. परी मार्गी लागला पुण्यस्थान स्नान दान करिताती. महायात्रा स्वामी चरित्र ग्रंथ क्रमिता मी किंकर. मार्गी लागले पुढे अतिपवित्र चिदंबर पुण्यस्थान. त्यांचे घेऊन दर्शन पुढे करावे मार्गाक्रमण. श्रोती होऊन सावधान श्रवणी आदर असावे.
मुरगोड मल्हार दीक्षित वेदशास्त्र पारंगत. धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्ती तैसेची. जयांची ख्याती सर्वत्र विद्यादानाचे माहेर. अलिप्तपणे संसार करुनी काळ क्रमिताती. परी तया नाही संतती म्हणून उद्विग्न चित्ती. मग शिव आराधना करीती कामना धरुनी चित्ती. द्वादश वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊनी वर देती तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तीही चित्ती तोषिली. ती असे झाले गर्भधारण आनंदले उभयतांचे मन. जो साक्षात उमारमण तिच्या उदरी राहिला. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी इच्छा मात्र घडीमोडी. तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगीत. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हारराव दीक्षिते आनंदून संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाधिना ठेवले तया लागून. शुक्ल पक्षी शशी समान बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागल्या बाललीला. पाहुनी जननी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौंजी बंधन वेदशास्त्र झाले निपुण. निघंट शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर ते अवसरी पूजेलागी आणले. मृत्तिकेचा गज करून पूजा करती यजमान. यथाविधी सर्व पूजन दीक्षित त्यासी सांगती. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण येऊ तत्वता. चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. बाळपणी ऐसी कृती पाहुनी सर्व आश्चर्य करीती. हे ईश्वरावतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली. ऐसी लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगोद्धारा अवतरले. असो पुढे प्रौढपणे यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामुग्री मिळवून. द्रव्य बहुत खर्चिले तया समयी एके दिनी. ब्राह्मण बैसले भोजनी तूप गेले सरुनी. दीक्षितांस ते समजले जले होते घट भरले. तयांसी लाविता अमृत हस्त ते झाले समस्त. आश्चर्य करती सर्वजन. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. ते समयी एके सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकून मुरगोडी आले धावून. म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णपर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करविना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला. परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिताप्रती तयावेळी काय बोलती. आता पलटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुझवर ईश्वर जाईल सर्व राज्यलक्ष्मी.
वचनी ठेव निर्धार निरोप तुझ दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले. ब्रह्मवर्ती राहिले परतंत्र जन्मावरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलिले स्वामी यती आम्ही त्या जाणतो. यज्ञसमारंभाचे अवसरी आम्ही होतो त्याचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे होती. लीला विग्रही श्री स्वामी समर्थ ज्यांचे त्रिभुवनी आगमन. ते दीक्षितांच्या सदनी असतील नसेल नवे नवल नसेची महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी तेथे ऐकला वृत्तांत. अक्कलकोटी श्री स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले. अमृता समान रसाळ कथा श्रोता ऐकता पावन वक्ता करोनी एकाग्र चित्ता अवधान द्यावे श्रोते हो. पुढील कथा अध्यायी कथन बाळप्पा करतील जप ध्यान. तयाची भक्ती देखून स्वामी कृपा करतील. भक्तजनांची माऊली अक्कलकोटी प्रगटली. सदा कृपेची सावली आम्हावरी करीते. मागणे हेची स्वामींप्रती दृढ इच्छा माझे चित्ती. शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णुवरी असो. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसुतो प्रेमळ भक्त दशमाध्याय गोडहा. श्री स्वामी राज प्रणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री गणेशाय नमा. अध्याय अकरावा. श्री गणेशाय मागील अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले. पुण्यस्थान राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करीताती. तेथे आपला मनोदय सिद्धीस जाईल निसंशय. फिटेल सर्व संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातरी. तेथे आपण जाऊन बैसावे हो अनुष्ठाने. श्री गुरु स्वप्नी येऊन सांगती तैसी करावे. मानला तयांसी विचार निघाले तेथून सत्वर जवळी केले गाणगापूर. परमस्थान पावन ते कामना धरुनी चित्ती सेवे करी सेवा करीती. जेथे वाहे भीमारती स्नान करती भक्तजन. पुत्र कामना धरुनी चित्ती अधिरती नरसिंह सरस्वती. दरिद्री धन इच्छिती रोगी जन आरोग्य कोणी घालती प्रदक्षिणा कोणी ब्राह्मण भोजन कोणी करती गंगा स्नान नमस्कार घालती कोणी. येऊन या दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे. पंधरा नमस्कार घालती कोणी. तेथील सेवे करी नित्य नियम दोन प्रहरी. मागून या मधुकरी निर्वाह करीती आपला. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. नरसिंह सरस्वती पावले प्रेमी भावे वंदिली. प्रातःकाळी उठून संगमावरी स्नान करून जपध्यान आटपून मागुत येती गावात. सेवेकऱ्यांबरोबर मागून या मधुकरी भजनोत्तर संगमावरी परतून येती ते. मध्यान्ह स्नान करून पुन्हा बैसती जपध्यानी.
असता जाता वारस म्हणी संध्या स्नान करावे. असता जाता वारस म्हणी संध्या स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतून ग्रामामाजी येते ते. बाळप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी. परान्न ठावी नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरु प्राप्ती करता सोडून गृह सुतकांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंद वृत्ती राहते. पंचपक्वान्ने सेवेती घरी मागती मधुकरी. मिळती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परी तयांचे मानस कदा उदास न होयचे. आयाराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांची देखून ऐसी परी बाळप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमचे सदनी. जे पडेल तुम्हासी कमी तेथे आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मनविले दोन दिवस तैसे केले. पोट भरून जेवले परी संकोच मानसी. जाणे सोडले त्याच घरी मागून या मधुकरी. जाऊन या संगमावरी झोळी उदकी बुडवावी आणून या बाहेरी. बैसोनी तेथे शिळेवरी मग खाव्या शिळ्या भाकरी. ऐसे नेम चालविला. ऐसे दिवस लोटले काही दिवस. शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. घरदार सोडिले वनिता पुत्र त्यागिले. अतितर कष्ट सोसिले सद्गुरु कृपा नोहेजी. हीन आपले प्राक्तन भोग भोगावी दारुण. पाहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार निशिदिनी ते बाळप्पाचे मनीत तापे कष्ट सोसून नित्यनेम चालविला. एक मास होता निश्चिती तीन स्वप्नी येती मूर्ती. येऊन या दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावर निद्रिस्त असता एके रात्री ब्राह्मण स्वप्ना भीतरी येऊन आज्ञापी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत. तेथे जाऊन त्वरित इच्छकारित साधावे. पाहुनी ऐसे स्वप्न मनी पावले समाधान. म्हणती केले दारुण कष्ट त्याचे फळ मिळाले क. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत तव त्यासी एक पत्र शय्येखाली सापडले. त्यात लिहिली एक ओळ करू नये उतावळी. ऐसे पाहून त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी ते न पूर्ण झाले. आणखी काही दिन कृपा क्रम आपुला चालवावा. मग कोण एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेवून वस्त्रांसी गेले स्नान करावया. परतले स्नान करून सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालून वृश्चिक एक निघाला. त्यासी न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले गेले भिक्षा कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानला अक्कलकोटी जावया. चरणसाली चालून अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊन नगरी रम्य देखिले. जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करीत घरी.
गीत गात घरोघरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकून दर्शना ते धावती. तयांची झाली गर्दी यात्रा उतरे घरोघरी. नामघोष ते नगरी रात्रांतिनी गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत. तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शन कारणे. कानफाटी नाथपंथी संन्यासी फकीर जती. रामदासी अघोरपंथी दर्शन येती स्वामींच्या. कोणी करती कीर्तन आणि गायन वादन कोणी भजनी नाचून स्वामी महिमा वर्णिती. त्या क्षेत्रीचे महिमा नाम केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपे झाले. पुण्य पावन देखुनी नगरी बाळप्पा तोषले अंतरी. पूर्व पुण्य त्यांचे पदरी जन्म सार्थक झाले. बाळप्पा होऊन सेवेकरी स्वहस्ती करतील श्री चाकरी. ती मधुर कथा चतुरी पुढील परसावी. ज्यांचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद. विष्णू शंकरी अभिद मित्र ठेवे जन्मावरी. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. सदा श्रोते परिसत परसतो एकादशाय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय श्रीरस्तु शुभम भवतु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय बारावा. श्री गणेश नमा करा जगोद्धार हारावया भूभार. वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रगट होत. तेच श्री समर्थ. गत अध्यायाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुणे दृष्टी आनंद पोटी न समावे त्या. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत. गर्दी झाली श्रींजवळे बाळप्पाचे मानसी. तेव्हा चित्ता तेव्हा चिंता पडली ऐशी ऐसा गर्दीत आपणासी दर्शन केसे होईल. परिदर्शन घेतल्या विण आज करू नये भोजन. बाळप्पाचे तन्मन स्वामी चरणी लागले. दर्शना इच्छे उत्कट चित्ती खडी साखर घेऊन हाती. गर्दी माझी प्रवेश करसी स्वामी सानिध्य पातले. आजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढ चरण धरिले. कंठ झाला सद्गदित बा चरणी बाळ ठेविला. क्षणैक मीपण विसरला परम तोषला मानसी. गंगा मिलन सागरी जैसे रंग तरंग जला भीतरी तैसे बाळप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुस्तव भ्रमर जैसा कमल पुष्पी न सोडी सहसा स्वामी चरणी बाळप्पा तैसा दृढ जडलेस बाबा. येऊन या भानावरी श्री चरणी सोडविली मिठी. ब्रह्मानंद न मावे पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठून या काय केली एक लीला विचित्र. सर्व वृक्षांचे आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून. बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. धन्यता मानुनी मनी बाळप्पा निघाले तेथून. परी त्यांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्यांसवे एक जहागीरदार होते बिराडावर स्वयंपाक करून तयार. म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन करून आले बिराडावरी परतून. जहागीरदारे नैवेद्य काढून बाळप्पा हाती दिदला. म्हणती जाऊन स्वामींचे अर्पण करा नैवेद्यासे. अवश्य म्हणून त्यांचे बाळप्पा तेव्हा चालले.
म्हणती नैवेद्य दाखवून मग करावे भक्षण. मार्गी त्यांचे वृत्तांत वर्तमान एक विदित झाले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकून वर्तमान बाळप्पा मनी खिन्न झाला. म्हणती आज नैवेद्य अर्पण आपुले हस्ता न होयचे. मार्गावरून परतले सत्वर बिराडावरी आले. तेथे नैवेद्य अर्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षष्टकर्मी आचरून घेती स्वामी दर्शन जपालागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊन या श्री स्वामींजवळ येऊन मस्तक ठेवी ती चरणी. जावे भिक्षा कारणे मागून या मधुकरी. मग यावे बिराडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐसे प्रकार एक अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जण. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पाचे अंतरी. सुंदराबाईचे करी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी त्यांसी बाई आज्ञा करी आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंद. बाळप्पा मनी आनंदाला म्हणे सुदिन आज उगवला. सद्गुरु सेवेचा लाभ झाला. झाले जन्माचे सार्थक बहुत जण सेवेकरी. बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. मी प्रिय बहु स्वामींसी ऐसा अभिमान ती असे गर्व बरी इतरांसी तुच्छ मानू लागली. या आपापसात भांडणे होत सदोदित स्वामी सेवेची तेथ अव्यवस्था होत असे. हे बाळप्पाने पाहून नाना युक्ती योजन मोडून टाकले भांडणे एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावे यथार्थ. तत्संबंधी सर्व साहित्य बाळप्पा सिद्ध ठेवितो. समर्थांचे येता चित्त अरण्यात वस्ती करती. परी तेथे पूजा आरती नियम करती बाळप्पा. बाळप्पाच्या प्रेम भक्ती पाहुनी संतोष स्वामींप्रती दृढ भाव धरून चित्ती सेवा करती आनंदे. ऐसे लोटत काही दिवस बाळप्पाच्या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभर. बेंबीमधून या रक्त वाहतसे दिवस रात्र त्या दुःख विव्हळ होत. म्हणती कैसे करावे भोग भोगीला काही दिन. कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहत उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कुणी एका कृतज्ञाने बाळप्पास यावे मरण विष दिले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी. सद्गुरु सेवे त्यांचे करी भावे विधिलिखित विधीची. आजवरी बहुतांपरी बाळप्पा करी चाकरी त्याचे अंतर परी स्वामीमय झाले. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करोनी मग यावी परतून स्वामी सेवा कारणे. हे पाहून एके दिवशी बाई विनवी स्वामी समर्थांचे आपण सांगून बाळप्पाचे शंकर पूजनी वर जावे. तैसे आज्ञा तयाप्रती एक दिन समर्थ करती परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा.
हे नसे जाण सत्यपूर्ण. विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करावी हे सत्य. या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी त्यातून उचलून वाचून पाहती. न करावे पूजन तिये माझे लिहितसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिले श्रीपाद भटजीने. समर्थांचा पूर्ण भक्त चोळप्पा त्याचा हा जामात. श्रीपाद भटजी जाणीजे. स्वामींपुढे भक्तजन ठेविती द्रव्यादिक आणून ते सुंदराबाई उचलून नेतसे सत्वर. त्यामुळे चोळप्पा प्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती. बाळप्पामुळे म्हणती. आपण नुकसान होते आपले. तेव्हा जामात सश्वर उभयता करीती विचार. बाळप्पा ते आता दूर केली पाहिजे युक्तीने. श्रीपाद भटजी एके दिवशी काय बोलती बाळप्पासी. दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून होते आमचे नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. बाळप्पा बोले वचन, तुमचे अन्न खाऊन करतो तुमचे नुकसान. व्यर्थ जन्म हा माझा. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐसीच. श्रीपाद भटजी एके दिवशी विचारले समर्थांसी, कुलदैवताच्या दर्शनासी जावं इच्छा बाळप्पा. ऐसे ऐकून समर्थ हास्यमुख बोलून काय बोलत, कुलदैवताचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीत असे. तेव्हा निरुत्तर झाला ऐसे उपाय खुंटला. मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. तयाने पुसले वर्तमान बाळप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भटजी ऐकून कापट्य मनी आणले. म्हणती जावे आपणास समर्थ न देती आज्ञा, तरी टाकून चिठ्ठ्यांची आज्ञा घ्यावी आपण. तयांचे कपट न जाणून अवश्य म्हणती त्याच दिन दोन चिठ्ठ्या लिहून उभयंतांनी टाकल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहून चाकरी असे लिहिलेसे. भटजी मनी खिन्न झाला, सर्व उपाय खुंटला. महाराज आता बाळप्पाला न सोडतील निश्चय. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती. कैसे करती दूर तया प्रती करतील यती दयाळ. जे केवळ दयाघन भक्तजल कल्पमुद्र विष्णू शंकर दोघे जण. तयांशी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेम परिसत दशवाध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज प्रणमस्तु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. निशंक हो मनारे, निर्भय होई मनारे. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाच अशक्य शक्य करतील स्वामी, उगाची भीतोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती खळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य शक्य करतील स्वामी.
करा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा बोल दिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ की आठवी रे प्रचिती, न सोडवी तयाच्या स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.